गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्या एका म्हणण्यापेक्षा अनेक स्वामी भक्तांनी असा प्रश्न विचारला आहे की परब्रह्म श्री स्वामी समर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंहसरस्वती यांचा प्रकट काळ नेमका काय आहे? तर परब्रह्म श्री स्वामी समर्थ हे इसवी सन 1149मध्ये, म्हणजेच शके 1071 चैत्र शुद्ध द्वितीयेला या भूतलावर अष्टवर्षीय बाल आकारामध्ये अवतीर्ण झाले. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म हे अयोनिज आहे आणि ते परब्रह्म असल्याने या दृश्य आणि अदृश्य जगताचं उपादान आणि निमित्त कारण ते स्वतःच असल्याने त्यांना या विश्वामध्ये प्रगट होण्यासाठी कोणताच आधार आवश्यक नाही. ते कोणाच्याही आधारावर नाहीत, मात्र ते स्वतः या संपूर्ण ब्रह्मांडाचे आधार आहेत. होय, त्यांचं कोणतंच मूळ नाही, मात्र ते सर्व मुळांचं मूळ आहेत. अमूलम मूलम, ज्याचं कोणतंही मूळ नाही असे म्हणून स्वामी म्हणालेत मूळ मूळ, तेच मूळ पुरुष आहेत, म्हणजेच ते स्वतःच परमात्मा आहेत, ते स्वतःच परब्रह्म आहेत. आणि म्हणून त्यांना प्रकट होताना कोणत्याच गोष्टीचा आधार घ्यावा लागला नाही. आणि या विश्वाच्या कल्याणासाठी, या विश्वातील सर्व जडजीवांचा उद्धार करण्यासाठी, सर्वांवर आपल्या कृपेचा वर्षाव करण्यासाठी हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ इसवी सन 1149 मध्ये या भूतलावर अवतीर्ण झाले. आणि इसवी सन 1878 मध्ये त्यांनी आपला अवतार संपवल्याची लीला केली, शके 1800. मात्र स्वामी कुठेही गेलेले नाहीत. स्वामी आजही आपल्या भक्तगणांना सदेह रूपामध्ये दर्शन देतात. होय, आणि असंख्य भक्तगण याचा अनुभव करीत असतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, दत्तगुरूंचे पहिले अवतार समजले जाणारे भगवान श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार काळ जो आहे तो ते 1320 मध्ये, म्हणजे इसवी सन 1320 मध्ये पिठापुरम येथे माता सुमती आणि अपलराज या पुण्यवान दाम्पत्याच्या उदरी त्यांचा जन्म झाला. प्रत्यक्ष दत्तगुरुज या भूतलावर दीनदुबळ्यांचा उद्धार करण्यासाठी, दीनदुबळ्यांना सहाय्य करण्यासाठी, आपल्या भक्तगणांचं जीवन सुसह्य करण्यासाठी या भूतलावर अवतीर्ण झाले. मात्र श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार होण्या अगोदर माता सुमती आणि अपलराज यांना दोन पुत्र झाले होते. त्यापैकी एक पुत्र जो होता तो अक्षहीन होता आणि दुसरा पुत्र जो होता तो पादहीन होता. आता आपल्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की पुण्यवान अशा त्या दाम्पत्याच्या उदरी अक्षहीन आणि पादहीन अशा पुत्रांचा जन्म का झाला बाबा? तर आपण भगवान श्रीकृष्णांचा जो अवतार आहे त्याच्याकडे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, माता देवकी आणि वसुदेव यांच्या वाट्याला जे दुःख आलं होतं त्या दुःखांचे भोग भोगल्यानंतरच भगवंतांनी त्यांच्या उदरी जन्म घेतला. तसंच माता सुमती आणि अपलराज यांच्या उदरी ते दोन पुत्र जे जन्माला आले ते त्यांचा भोग संपवण्यासाठीच असावेत. आणि ज्या वेळेला श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म झाला आणि 16व्या वर्षी जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ विश्वकल्याणासाठी ग्रहत्याग करून बाहेर पडायचं म्हणाले, त्यावेळेला मातेने, सुमती मातेने आणि त्यांच्या पुण्यशील अशा पित्यानं आर्तपणे त्यांना साद घातली की हे बाळा, आमचं आयुष्य आणि या तुझ्या दोन अक्षहीन आणि पादहीन भावांचं आयुष्य तुझ्यावरच अवलंबून आहे. त्यावेळेला श्रीपाद श्री वल्लभांनी ते आपल्या दोन भावांना जवळ घेतलं आणि आपल्या आईवडिलांना आश्वस्त केलं की यांचं जीवन उत्तम होईल आणि आपल्या वृद्ध काळामध्ये हे आपली सेवा करतील. आणि जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ घर सोडून निघणार त्यावेळेला त्यांनी आपल्या त्या दोन्ही भावंडांवर, दोन्ही भावांवर अत्यंत कृपायुक्त नजरेनं पाहिलं, त्यांच्यावर कृपा केली आणि जो अक्षहीन होता त्याला दृष्टी प्रदान केली आणि जो पादहीन होता त्याला उत्तम शरीरयष्टी प्रदान केली आणि ते जगाच्या उद्धारासाठी निघाले. आणि त्यांनी कुरवपूर येथे येऊन आपल्या अवताराची समाप्ती केली इसवी सन 1350मध्ये. म्हणजेच इसवी सन 1320 ते इसवी सन 1350 असा श्रीपाद श्री वल्लभांचा 30 वर्षांचा प्रकट काळ होता. त्यांचा जन्म जो झाला, ते ज्या दिवशी प्रकट झाले तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस होता, म्हणजेच गणेश चतुर्थीचा दिवस होता. त्यानंतर श्री नृसिंह सरस्वती, दत्तगुरूंचे दुसरे अवतार ज्यांना म्हटलं जातं, त्यांचा जन्म जो आहे तो करंजा ग्रामामध्ये माधवशास्त्री आणि अंबा मातेच्या उदरी झाला. त्यांचा जन्म कधी झाला तर इसवी सन 1378, म्हणजेच पौष शुक्ल द्वितीया शके 1300मध्ये त्यांचा करंजा ग्रामी त्यांचा जन्म झाला. आणि त्यांचं जन्माचं नाव जे आहे ते नरहरी होतं. मात्र त्यांनी जन्मल्यानंतर मुखातून जो शब्द काढला तो ओंकार होता. त्यांचं रुदन सुद्धा ओंकारामध्येच होत होतं. आणि त्याच वेळेला सर्वांच्या लक्षात आलं की हे एक दिव्य बालक आहे जे या विश्वाचं कल्याण करण्यासाठी या जगतामध्ये प्रकट झालं आहे. आणि या नरहरी बाळाचाच पुढे श्री नृसिंह सरस्वती झाले. श्री नृसिंह सरस्वती यांनी विश्वकल्याणाचं, विश्व उद्धाराचं फार मोठं कार्य त्यांच्याकडून घडलं, त्यांनी केलं. आणि त्यांनी त्यांचा अवतार इसवी सन 1459मध्ये संपवला असं म्हटलं जातं. मात्र ते कुठेही गेलेले नाहीत.
गुरुचरित्राकडे जर आपण एक दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या लक्षात येईल की श्री नृसिंह सरस्वती हे कुठेही गेलेले नाहीत, ते आजही आपल्या भक्तांच्या समवेत आहेत असा गुरुचरित्रामध्ये सुद्धा उल्लेख आहे. तर भक्तगणांच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ परब्रह्म यांचा प्रकट काळ जो आहे तो इसवी सन 1149, दत्तगुरूंचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा प्रकट काळ जो आहे तो इसवी सन 1320 आहे आणि दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचा प्रकट काळ जो आहे तो इसवी सन 1378 असा आहे. ही माहिती निव्वळ भक्तगणांनी प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून देण्यात आलेली आहे. अन्यथा हे महान आत्मे जे आहेत, परमात्मे जे आहेत, ब्रह्म जे आहे ते या भूतलावर अवतीर्ण होतं ते जडजीवांच्या उद्धारासाठीच. आणि म्हणून आपण काय करावं? आपण निरंतरपणे त्यांच्या चरणी लीन व्हावं आणि त्यांची कृपा प्राप्त करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करावा. ते निश्चितपणे आपल्यावर कृपा करतात. श्री स्वामी समर्थ.